Chiki Chiki Boo Boom Boom या चित्रपटाचं टायटल ट्रॅक आपल्या भेटीला आलंय. खरं तर मला नावच खूप आवडलं या चित्रपटाचं आणि कॅप्टन ऑफ the ship आपल्याबरोबर आहेत prasad khandekar आणि एक सरप्राईज एलिमेंटसुद्धा आहे, तो म्हणजे श्लोक. खूप स्वागत Rajshri Marathi.
हाय कर.
Hello.
Welcome, welcome. बरं, स्वागत, welcome बोलते.
हा.
पण ॲक्च्युली ना मी चित्रपटाबद्दल जाणून घ्यायच्या आधी हे काय सरप्राईज आहे मला जाणून घ्यायचं, कारण व्हेरी एनर्जेटिक बॉय, कसला हँडसम दिसतो या गाण्यामध्ये तो आणि काय उत्साहाने नाचत होता. हे कुठून जमून आले दादा?
अम, त्याने एक महत्त्वाची भूमिका केली आहे सिनेमात, म्हणजे अम, निखिल आणि अ, चेतनाच्या मुलाची भूमिका केली आहे. काय तुझ्या कॅरेक्टरचं नाव सांग?
Johnny liver Padhye.
Johnny liver Padhye.
असं श्लोकच्या कॅरेक्टरचं नाव आहे. आणि अ, म्हणजे मुलगा म्हणून नाही, पण कौतुक अ, मला याच्यासाठी आहे, याचं आणि स्वप्नील दादाचं, की फिल्ममध्ये एक सिक्वेन्स आहे महत्त्वाचा स्विमिंग पूलमधला. आम्ही ऐन डिसेंबर जानेवारीत शूट करत होतो लोणावळ्यात. आठ एक डिग्री सेल्सिअस तापमान होतं आणि फिल्म माझी अख्खी रात्री अकरा ते एक ह्या दोन तासात घडलेली रिअल टाईम गोष्ट आहे. सो जे काही शूट करायचं रात्रीच लागायचं आणि रात्री ते आमचं लोकेशनही लोणावळ्यात एका डोंगराच्या टोकावर होतं. सो तिथे आजूबाजूला झाडं नाही, त्यामुळे फन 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 वारा सुरू होता आणि मला तो स्विमिंग पूलचा सिक्वेन्स करणं मला गरजेचं होतं, कारण तो मग व्ही एफ एक्स करूया, हे करूया, मला ते नको हवं होतं. अ, दुपारपासून प्रोडक्शनवाल्यांनी खूप प्रयत्न केला की आम्ही अ, लोणावळ्यात जेवढे कॅटरिंगवाल्यांचे टोप होते, शेगड्या होत्या, त्या आणल्या. मग स्विमिंग पूलमधलं पाणी गरम करायचा प्रयत्न केला, पण ते काही केलं होत नव्हतं, कारण दवही तेवढ्याच लेवलला पडत होतं. शेवटी रात्री अ, त्या आठ डिग्री सेल्सिअस तापमानात आणि एवढ्या सनसन वाऱ्यामध्ये स्वप्नील दादा, श्लोक आणि आमचा प्रमोद बनसोडे तिघही त्या पाण्यात उतरले आणि तो सिक्वेन्स, म्हणजे मी म्हटलं त्यांना की मला ते बॅलन्स ठेवायचं नाही आहे, मला हे इथेच करायचं, मग ते व्ही एफ एक्सची मजा येत नाही आणि हे नाही. मग स्वप्नील दा पण बोलला की तुला हवंय ना, चल करते भाई. आणि तोही त्या थंड पाण्यात आणि श्लोकही त्या थंड <laughs> पाण्यात तो उतरला. म्हणजे सिनेमात तुम्ही तो सिक्वेन्स बघालच, पण तो करणं गरजेचं होतं. त्या एका गोष्टीसाठी तर खरंच मला तिघांनाही thanks म्हणायचं, स्वप्नीलला, प्रमोदला आणि श्लोकला.
बरं, श्लोक कसा केलास तो सीन? एवढं आठ डिग्री सेल्सिअसमध्ये पूलमध्ये तो सीन करणं?
ते मला काय कळत नाही हे, तरी पण मला हे सांगायला आवडेल की तो सीन झाल्यानंतर, एक सीन झाल्यानंतर आम्ही चार तास कापत होतो.
थरथरत होते. हा, बरोबर आहे, बोल तू.
तर तरच होते का
हा,
तर म्हणजे
आणि महत्वाचं असं आहे की अ, ब- त्याच्या बाजूला एक जकूजी पण होतं छोटंसं. सो मध्ये ज्यावेळी म्हणजे एक आपले एक, एक मास्टर शॉट लागतो, मग कटिंग्स होतात, मग क्लोज होतात, मग टू शॉट होतात. मग त्यावेळी आम्ही ह्यांना उचलून त्या जकूजीमध्ये ठेवायचो <laughs> गरम पाण्यात. मग ह्यांचा शॉट आला की परत. आणि नो डाऊट हा सिक्वेन्स करताना आमचे दोघंही लाईन प्रोड्युसर म्हणजे वैभव जाधव आणि श्री नारकर. म्हणजे काय झालं, हा ह्या सिक्वेन्सबद्दल स्पेशली मी मला का सांगायचं आहे, कारण it's a really tough. म्हणजे आठ ते दहा दिवस सगळी क्रिएटिव्ह टीम त्याच्यावर बसलेली की हा कसा करायचा, कसा करायचा, कसा करायचा. स्विमिंग पूलचं पाणी गरम करणारी जी एक मशीन येते ती पण इंदोरवरनं येणार होती, जी त्या काळात अवेलेबल नव्हती. आणि असं सगळं. आणि शेवटी पुन्हा तेच झालं की त्या थंड पाण्यात कोण उतरणार, तर स्वतः आमचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर दोघंही, श्री पण उतरला आणि वैभव उतरला आणि मग त्यांनी या तिघांना सपोर्ट केला. Then आमचे गणेश उतेकर, आमचे डी ओ पी. कारण हे ना मला आत्ता बोलायला खूप छान वाट, म्हणजे खूप सोपं वाटतंय. ह्या ह्या तुझ्या ह्या लाईटचा पण उजेड मला आता जाणवतोय, पण तिथे खरोखर एवढी थंडी होती ना की बऱ्याचदा डायलॉग बोलताना पण प्रॉब्लेम होत होते, कारण तिथे अगदी वारा प्रचंड प्रमाणात होता आणि लिटरली त्या दरम्यान ते टेम्परेचर पडून एक सात ते आठ डिग्रीपर्यंत टेम्परेचर आलेलं ते.
पण श्लोकला भीती नाही वाटली या सगळ्यामध्ये हा सीन करताना?
मला आता म्हणजे I don't know anything. मी ही माझी जस्ट दुसरी फिल्म आहे आणि पहिली फिल्ममध्ये पण माझा एक खूप छोटा रोल होता, फक्त एक लाईन होती माझी. आणि समज समजा की इथून आलो, दोन मिनटं बोललो आणि गेलो, झालं.
पहिल्या सिनेमात.
असं पहिल्या सिनेमात होतं आणि आता पाण्यात उडी मारायची डायरेक्ट.
हां,
आता केवढं आहे
म्हणून मला काय कळलंच नाही मी काय करतोय. बाबाने जसं सांगितलं तसं मी केलं आणि नंतर खूप
बरं, तुला सेटवर मदत कोणी केली सर्वात जास्त?
म्हणजे आता स्वप्नील काकाने खूप मदत केली आणि धमाल झाली, धमाल.
धमाल झाली. डान्स मस्त केलायस तू, तुला आवडतो डान्स करायला?
म्हणजे आता हा माझा पहिला डान्स शूट आहे, so I don't know anything.
अरे परत तेच तेच बोल, I don't know.
मला जसं जमलं
तू याच्यावर तुला सुचणार आहे नेक्स्ट टाइम काहीतरी.
मला जसं जमलं तसं मी केलं.
जसं पण छान केलंय, जरा बघू एक स्टेप.
त्याचं अजून एक कौतुक असं आहे की त्याची सिनेमातली एंट्री आहे ही, त्यांनी अख्खा एक सीन, तो पहिला सीन आहे जो अख्खा सिनेमातला त्याचा एंट्रीचा, तो अख्खा सीन त्याने स्केटिंगवर केलाय. म्हणजे त्याच्या एंट्रीपासून अख्ख्या घरात तो स्केटिंगवर, तो अख्खा आम्हाला तो सीन एक छान झाला, म्हणजे वेगळं काहीतरी झालंय त्या सीनवर.
वेगळं झालंय. तुला येतं स्केटिंग आणि
हां.
तुला स्टेप येते आणि
ते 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 आवडीने केलं असेल ना स्केटिंग? दाखव जरा स्टेप करून दाखव मला, चल मग मी तुला सुट्टी देईन इंटरव्ह्यू मधनं.
स्टेप करून दाखव. चल. बुम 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 बोंबला, बुम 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 जीवा टांगला, बुम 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 बोंबला, बुम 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 बुम. आ
क्या बात आहे, खूप मस्त.
श्लोक खूप छान डान्स करतो, म्हणजे तो शिकतोय आता, तो डान्स शिकतोय सुद्धा. आणि मध्यंतरी काही रियालिटी शोमधनं पण त्याला ॲज अन जे लहान मुलं अँकर डान्सर असतात त्याच्याकडे विचारलं, पण त्याचं सध्या फोकस दुसरीकडे होता त्याही. आणि हा डान्स त्याने मला आदल्या दिवशी माझ्याकडनं प्रॅक्टिस करून घेतली. राहुल सरांनी, राहुल ठोंबरेने ते अख्खं शूट केलं, जे पाठवलं, म्हटलं श्लोक हा डान्स सुद्धा करायचा आहे. सो आदल्या दिवशी तो माझी रिहर्सल घेत होता घरी.
क्या बात, खूप मस्त श्लोक. तुझी सुट्टी आता इंटरव्ह्यू, तू जाऊ शकतोस. Thank you so much, thank you so. वा.
हे मस्त आहे, पण आपलाच लेक आहे चित्रपटात. आणि ना सगळ्यात जास्त प्रसाद दादा मला तुला इथे विचारायला आवडेल, ही युनिटी आहे, प्रत्येक जण भरभरून कौतुक करते तुझं, तुझ्या कामाचं, या चित्रपटाचं. मला आधी सगळ्यात आधी सांग की कलाकार म्हणून, एक दिग्दर्शक म्हणून ही फिलिंग कशी आहे, कारण आपल्या टीमचा इतका विश्वास बसलाय.
नाही, म्हणजे मी नेहमीच म्हणतो की अगदी एकांकिकेपासून सांगेन दर्शना की मला कधीच आवडलं नाही की मी एकटा पुढे जातोय. म्हणजे अगदी एकांकिकेत गौऱ्या असतील किंवा वनिता असेल, सावत्या असेल, ही लोक पोरं माझ्याबरोबर एकांकिकेपासून आहेत. आता सावत्या हा माझ्याबरोबर एकांकिकेपासून आहे माझ्या प्रत्येक गोष्टीत सोबत. सो मी नेहमी टीमवर्कवर विश्वास ठेवणारा माणूस आहे की एकटं नाही, सगळ्यांनी मिळून पुढे जाऊया. आणि वेळोवेळी मला माझे जे कलिग्ज आहेत, माझे जे मित्रमैत्रिणी आहेत, माझे जे हितचिंतक आहेत, माझे जे घरातले आहेत, सगळ्यांनी वेळोवेळी सपोर्ट केला आणि मी ते करू शकलो. म्हणजे ही फिल्म अचानक करणं म्हणजे स्वप्नील त्यात इन झाला एका मुमेंटला, सुनील नारकर सर इन झाले, त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या जुळून आल्या. आणि एक चांगली गोष्ट मला सगळ्यांच्या बाबतीत ही वाटते आहे की सगळ्यांचा विश्वास आहे. मला कोणी क्रॉस करत नाही की प्रसाद हे असं का, म्हणजे ॲक्टर हे विचारू शकतो, त्यांचा हक्क आहे की हे मी का करू, मला ह्या मागचा मोटिव्ह काय, ही मुवमेंट करण्यामागचा मोटिव्ह काय, किंवा ही लाईन अशीच का घ्यायची आहे. पण त्यांना माहिती आहे की त्या सगळ्यांचा विश्वास आहे की प्रसाद सांगतोय ते त्याच्या डोक्यात काहीतरी असेल, त्याला पुढे त्या कनेक्ट करायच्यात गोष्टी. आता हे व्हर्च्युअली आम्ही हे गाणं तू पाहिलंच, हे तसं व्हर्च्युअली फार शूट नाही झालंय मराठीत. सो पहिल्यांदा सगळ्यांचं असेल अरे का आपण आपण नॉर्मल जसं सेट घेतो, एक स्टुडिओ घेऊन सेट करतो आणि तसं गाणं करूया, तर मला माहिती आहे ते काय होणार आहे. आणि सगळ्यांनी चल तो बोलतो ना व्हर्च्युअली करायचं, व्हर्च्युअली करूया चला. आणि त्याचा आता आउटपुट सगळ्यांना दिसतं. सो सगळ्यांचा ट्रस्ट, माझ्यावरचा विश्वास हा एक मेन फॅक्टर वाटतो मला.
पण आपल्या चित्रपटामध्ये काहीतरी आपण नवीन ट्रायच करूया हे ठरलं असतं का प्रसाद दादा? कारण एकदा येऊन तर बघा आणि त्याच्या पुढची जी ओळ आहे ती चित्रपटात प्रेक्षकांना कळली जे काय आहे. आता नाव वेगळं एवढं चिकी चिकी बुबुम बुम, त्याच्यानंतर ती एका जागेची गोष्ट, एका वेळेची गोष्ट आहे, काहीतरी व्हर्च्युअल गाणं, काहीतरी वेगळं ट्रायच करायचं असतं दरवेळी.
मुळात काय माहिती आहे दर्शन, म्हणजे मी या मताचा आहे की ज्यावेळी मी आज फॅमिलीला घेऊन जर जर सिनेमा बघायचं म्हटलं तर एक आरामात दोन ते अडीच हजार रुपये माझा खर्च होतो, जरी एक चार जणांची फॅमिली जायची म्हटली तरी. ते पैसे खर्च करून आल्यावर ना मला टेन्शन फ्री व्हायचं. सो माझ्या चित्रपटांना आलेला प्रेक्षक हा टेन्शन फ्री झाला पाहिजे, एवढा माझा एकमेव उद्देश असतो. या दोन सव्वा दोन तास निखळ मनोरंजन करून घ्या, खळखळून हसा. आणि इथे तुम्हाला कुठलंही टेन्शन नाही आहे, मला काही शिकवायचं नाही आहे, मला काही करायचं नाही आहे. फक्त माझा नेहमी माझ्या बाबतीतला प्रयत्न असतो, जे मग स्किट असो, मग ते नाटक असो, मग ते ब एकांकिका असो, माझी कुठलीही कलाकृती असो, माझा असा माझ्या कामाच्या बाबतीत की मला एक स्टेप पुढे गेलं पाहिजे, मला एक स्टेप काहीतरी नवीन केलं पाहिजे, जे मी ह्या सिनेमातही केलं आहे. वेगवेगळे प्रकार ट्राय करण्याचा प्रयत्न केला आहे. रिअल टाईममधली गोष्ट आहे. आणि विनोदाच्या बाबतीत सांगशील तर येस, म्हणजे हा ह्या सिनेमात तुला एक निखळ विनोद पाहायला मिळेल. म्हणजे याच्यात विनोदाचे वेगवेगळे प्रकार आहेत. स्लॅपस्टिक कॉमेडी आहे, डबल मिनिंग कॉमेडी आहे, हे ही कम्प्लिटली सिच्युएशनल कॉमेडी आहे. आणि ह्या सिनेमाची गोष्ट, कथा ह्या सिनेमाचा मेन ॲसेट आहे. दोन तासात घडलेली गोष्ट आहे, त्यामुळे एकूणच शूट करताना आणि एकूणच ते सीन बांधताना त्याची काळजी घेतली की त्या सिनेमाचा स्पीड कुठेही कमी होता कामा नये. त्या सिनेमाच्या कथेची ती गरज होती, त्या सिनेमाचा स्पीड जी सगळ्यांनी मिळून मेंटेन केली.
ॲब्सोल्युटली. आणि खरंच खूप सुंदर गाणं झालंय, खूप चकाचक दिसतंय, सगळे फार छान नाचतात आणि एक छान पॉझिटिव्हिटीने हे प्रमोशन सुरू झालंय. खरं तर आपण भेटूया निवांत आणि जरा खूप गप्पा मारूया चित्रपट.
पुढच्या गप्पांसाठी पण ठेवूया काय ते.
ॲब्सोल्युटली. पण thank you so much आणि खूप शुभेच्छा अठ्ठावीस फेब्रुवारीसाठी तुला आणि संपूर्ण team.
Thank you, thank you Darshana, thank you, thank you, thank you.